नमस्कार, तुमचं poonam basic recipesमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी बाजारात मिळते तशीच mango fruity घरच्या घरी बनवणार आहोत. तर ही mango fruity बनवताना कुठलाही फूड कलर किंवा प्रिझर्वेटिव्ह आपण वापरले नाही आहे, तरीसुद्धा 8 दिवस फ्रीजमध्ये ही mango fruity व्यवस्थित टिकते. तसेच mango fruity याआधी मी 3 ते 4 वेळेस बनवली आहे. त्याबरोबर आलेले अनुभव आणि खूप साऱ्या टिप्ससह मी तुमच्याबरोबर मँगो फ्रुटीची रेसिपी आज मी शेअर केली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग अगदी homemade mango fruity झटपट घरच्या घरी कशी बनवायची ते बघूयात. तर त्यासाठी ते छोट्या आकाराचे 3 आंबे घेतले आहे आणि 1 कैरी घेतली आहे. आंबे आणि कैरी स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे. आता आपल्याला यांची साल काढून घ्यायची आहे. मी इथे आंब्यांची साल काढून घेते, तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, तिघही आंब्याची साल काढली गेली आहे. अशाच प्रकारे कैरीची सुद्धा आपल्याला वरची साल काढून घ्यायची आहे. आता फ्रुटीचा रंग हा आंब्याच्या कलरनुसार बदलू शकतो. म्हणजे जर आंबे पिवळ्या रंगाची असतील तर फ्रुटीचा रंग हा पिवळा येतो आणि आंबे थोडेसे ऑरेंज कलरमध्ये असतील तर फ्रुटीचा रंग थोडासा ऑरेंज कलरमध्ये येतो. आता आपण इथे आंबे कट करून घेतलेले आहे. आता आपण कैरीसुद्धा अशा प्रकारे कट करणार आहोत. तर कैरीचं प्रमाण घेताना आंबा कितपत गोड आहे, आंबट आहे त्यानुसार आपल्याला ठरवावं लागतं. तर मी इथे साधारण पाव कप इतकी चिरून घेतलेली कैरी वापरली आहे 3 आंब्यांसाठी. इथे आंबे आंबट आहे थोडीशी माझी, त्यामुळे मी कैरीचं प्रमाण थोडं कमी घेतलेलं आहे. जर तुमचा आंबा खूप गोड असेल तर तुम्ही या ठिकाणी कैरीचं प्रमाण वाढवू शकतात. जर एक मोठा आंबा असेल अगदी गोड तर त्यासाठी पाव कप तुम्ही चिरून घेतलेली अशी कैरी वापरली तरीही चालेल. तर कैरी आणि आंबा आपला इथं चिरून रेडी आहे, ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत. आता आपण यामध्ये 3/4 कप इतकी साखर वापरली आहे. तर साखरेचं प्रमाणसुद्धा आंब्याच्या गोडीनुसार आपल्याला कमी जास्त करावं लागतं. जर आंबा खूप गोड असेल तर तुम्ही साखर कमी करू शकतात आणि आंबा थोडासा आंबट असेल तर तुम्ही साखर यापेक्षाही थोडीशी वाढवू शकतात. आता ह्या स्टेजला आपण थोडंसं या मिश्रणाची चव घेऊन बघायची. जर तुम्हाला यामध्ये साखर कमी वाटली तर अजून तुम्ही साखर वाढवू शकतात आणि जर समजा खूप गोड झालं असेल हे मिश्रण तर तुम्ही यामध्ये कैरीसुद्धा वाढवून पुन्हा मिक्सरवर फिरवून घेतलं तरीही चालेल. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 कप पाणी टाकून ते पाणी यामध्ये ॲड केलं आहे. आता हा पॅन आपल्याला गॅसच्या फ्लेमवर ठेवून मंद आचेवर हे शिजवून घ्यायचं आहे मिश्रण. जसं हे मिश्रण शिजून होतं ते एकसारखं मिळून येतं आणि असं थोडंसं ट्रान्सपरंट झाल्यासारखं दिसतं. एक उकळी आली की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. साधारण 4 ते 5 मिनिटासाठी मंद आचेवर हे मिश्रण आपल्याला उकळवून घ्यायचं आहे किंवा गरम करून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे आपलं हे मिश्रण शिजून रेडी झालं आहे. आता आपण हे गाळून घेणार आहोत. बऱ्याचदा कैरी व्यवस्थित आपली या वाटणामध्ये दळली जात नाही, त्यामुळे असं हे गाळून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे अगदी बाजारात मिळते तशीच आपली फ्रुटी या ठिकाणी तयार होते.
आता जर तुम्हाला ही जास्त दिवस टिकवायची असेल तर तुम्ही या स्टेजला यामध्ये 1 चमचा विनेगर टाकू शकतात किंवा मग अर्धा लिंबाचा रस तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात. आता यामधले निघालेला चोथा मी बाजूला काढून टाकला आहे. तुम्ही बघू शकतात अगदी सॉफ्ट असं आपलं हे मिश्रण इथे तयार झालं आहे. आता आपण यामध्ये पुन्हा 2 कप गार पाणी ॲड केलेलं आहे. तर एकूण मी इथे 3 कप पाण्याचा वापर केलेला आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि फ्रीजमध्ये आपल्याला एखाद्या तासासाठी थंड करायला हे मिश्रण ठेवून द्यायचं आहे. मस्त आपली इथे फ्रुटी अगदी बाजारात मिळते तशीच तयार झालेली आहे. तर 1 तास झालेला आहे, मी फ्रीजमधून काढून घेतली आहे. अशी थंडगार आता फ्रुटी आपल्याला ग्लासामध्ये सर्व करायची आहे. तुम्ही 8 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतात. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. धन्यवाद.